आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सकल हिंदू समाजाकडून करण्यात आली आहे.
All India Ulama board Maharashtra यांनी महाविकास आघाडीला 17 मागण्यांचं निवेदन दिलं होतं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी या सर्व मागण्या मान्य केल्या असून त्यामुळे त्यांच्यावर आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात यावा. उलमा बोर्डनं ज्या मागण्या मागितल्या आहेत त्या सर्व मागण्या हिंदू विरोधी आणि राष्ट्रविरोधी आहेत. तरीसुद्धा महाविकास आघाडीचे नेते नाना पटोले यांनी मागण्या मान्य केल्या. यामध्ये त्यांनी संघावर बंदी आणा, गोहत्या बंदी कायदा रद्द करा, हिंदू मुलगी जर मुसलमान मुलासोबत लग्न करत असेल तर त्याला 25 लाख रुपयांचा विमा द्या, हिंदू मुलीनं मुसलमान मुलासोबत लग्न केल्यास त्यांना प्रोत्साहन म्हणून 5 लाख रुपये द्या, अशा मागण्या हिंदू धर्माच्या भावना दुखावणाऱ्या आहेत. या निवडणुकीत या संघटनेनं हिंदू मुस्लिम भेदभाव करून दंगल पेटवण्याचं षडयंत्र रचलं आहे. त्यामुळं या संघटनेला दहशतवादी संघटना घोषित करून संघटनेवर बंदी आणावी. तसंच नाना पटोले यांनी मागण्या मान्य केल्यामुळं त्यांच्यावर आचारसंहिता भंग आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा आशयाचं निवेदन सुधीर बहिरवाडे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना दिलं. याप्रसंगी समर्थ बंडे, शिवराज गायकवाड, लतेश हिरवे यांची प्रमुख उपस्थिती होती.
All India Ulama board Maharashtra याने या आताचे महाआघाडी आहे त्यांना त्यांनी एक पत्र दिलं आहे 17 मागण्याचं, की त्यामध्ये अशा बेकार मागण्या आहेत की हिंदू विरोधी आणि राष्ट्रविरोधी सुद्धा मागण्या आहेत की गोवंश हत्या कायदा उठवा, संघावर बंदी आणा आणि ज्या वेळेला एखाद्या हिंदू मुलीसोबत मुस्लिम मुलगा लग्न करतो त्याला 25 लाख रुपयाचा विमा द्या आणि त्यांना परत 5 लाख रुपये लग्नाचे त्यांना द्या. म्हणजे यांचा विषय काय, यांना धर्म समभाव नको आहे, यांना जेवढं होईल तेवढं मुस्लिमांचं राज्य पाहिजे. आणि हे सर्व मागण्या आपला महाराष्ट्राचा नेता काँग्रेसचा अध्यक्ष नाना पटोले यांनी त्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. म्हणजे आपल्या हिंदू मुलीशी जर मुसलमान मुलगा जर लग्न केला तर 5 लाख रुपयाचा विमा द्या आणि 25 लाखचा विमा द्या आणि 5 लाख रुपये त्यांना द्या, म्हणजे ही मागणी मान्य केली आहे. मग नाना पटोलेने जर सगळ्या मागण्या मान्य केल्या असतील, शरद पवारने मागण्या मान्य केल्या असतील, उद्धव ठाकरेंनी मागण्या केल्या असेल, मी त्यांना सर्वांना एक प्रश्न विचारतो, तू तुमच्या घरातल्या जे काय मुली आहेत ते मुसलमानांना द्या, त्यांच्याशी लग्न करायला लावा, जावई करून घ्या मुसलमानांना, आम्ही कुठं तुम्हाला अडवतोय. पण तुम्ही हिंदू धर्माच्या भावनेशी खेळलात मागण्या मान्य करून, त्याबद्दल महाआघाडीचा पहिला मी निषेध व्यक्त करतो.